नमस्कार, माळशिरसच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ग्राउंड रिपोर्ट हा कार्यक्रम घेण्यासाठी KOTHALE, जे शेवटचं गाव आहे माळशिरस विधानसभेतलं, माळशिरस तालुक्यातलं, या गावामध्ये आलेलो आहे. या गावात नेमकी कोणाची हवा आहे, कसं वातावरण आहे, कुठले मुद्दे महत्त्वाचे आहेत, इथला शेतकरी, कष्टकरी, कामगार यांना काय वाटतं, ही सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत. स्थानिक आमदार जे आहेत, विद्यमान आमदार, यांच्याबाबत काय मत आहेत, कोणाला मतदान करणार, को कौल कोणाच्या बाजूने आहे, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. गावातले बरेच मंडळी या ठिकाणी जमलेले आहेत, आपण सगळ्याशी संवाद साधणार आहोत. आपलं कार्यक्रमामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी आपल्याला विचारतो की या गावामध्ये नेमकं आता तुम्ही शेतकरी असाल, सगळे कष्टकरीच आहेत, काय अडचणी आहेत?
गावात अ, अनेक समस्या आहेत. रस्त्याची समस्या आहे, पाण्याची मोठ्या प्रमाणात समस्या आहे, त्याचप्रमाणे बऱ्याच मुलांना रोजगार नाही आहे आणि अशा असंख्य अडचणी असल्यामुळे या गावातली तरुण पिढी अनेक मार्गाने व्यसनाच्या मार्गाने ला झालेली आहे.
अडचण अडचणी आहेत खूप.
त्यामुळे खूप समस्या जाणवतात.
बरं,
सोलापूर जिल्ह्यातलं हे शेवटचं टोक आहे. ज्या काही सुधारणा झालेल्या आहेत त्या आदरणीय दादांच्या म्हणजे मोहिते कुटुंबांनी जे काही आमच्या या गावावर जे काही पूर्वीपासून लक्ष दिलं त्याच सुधारणा दिसत आहेत.
सोलापूरचं शेवटचं टोक. हं. हं.
गावामध्ये छोटंसं गाव असूनसुद्धा एक हायस्कूल आहे आणि या हायस्कूलच्या उभारणीमध्ये हे विजयदादांचा फार मोठा सहभाग आहे.
हं. हं. इथं हवा कोणाची आहे?
हवा निश्चितच उत्तमराव जानकर यांची आहे,
उत्तमराव जानकरांची. ओके,
कारण त्यांचं वैयक्तिक लक्ष या गावावर आहे.
वैयक्तिक लक्ष आहे. किती वर्षाचा संघर्ष आहे?
जवळपास तीस पस्तीस वर्ष
यंदा यश मिळेल का?
निश्चितच.
स्थानिक आमदार जे आहेत त्यांना तुम्ही इथं काम करताना, लोकांच्या समस्या सो- सोडवताना कोविडच्या कालावधीत पाहिलं आहे का?
नाही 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 पाहिलं.
कधीच नाही पाहिलं.
नाही नाही
बरं, ते दावा करतात की या गावात मी खूप कामं केली आहेत, मागच्या काळात इथनं काहीतरी सोशल मीडियातनं बऱ्याच मंडळींनी सांगितलं की इथं हवा जी आहे ते भाजपची आहे, खरं आहे का?
नाही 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 हे मोहिते पाटलांच्या काळातच जे विकास झाला आहे तेच विकास आहे.
त्याच्यानंतर इकडं आमदारांनी दुर्लक्ष केलं आहे.
दुरुस्त केलं काय येतात कधी कधी काय, पण असे कामाच्या ह्यानं एवढे महत्त्वाचं काय नाही.
आमदार फिरकलेत का कधी? बरं बरं बरं. तुमच्याकडं मजुरांना, रोजगारांना काम आहे का?
काम नाही, काय नाही.
काय नाही.
नाही नाही, आधी होतं पण आता नाही काय काम.
सरकारनं काय केलं आहे का मजुरांसाठी? आता काहीच नाही.
नाही काय.
कोण लक्ष देतं का नाही?
कोण नाही लक्ष देत.
कोणीच देत नाही.
नाही.
काय वाटतंय तुम्हाला, कशी आहे हवा?
जानकर साहेबाची.
जानकर साहेबाची. का बरं?
का माहिती.
राम सातपुते तर म्हणतात मी इकडे आरोग्यदूत म्हणून काम केलं, रस्त्याचे कामं केले, बंधारे बांधले, तलाव बांधले.
नाही नाही
काहीच नाही, फिरकलं नाही.
नाही नाही
मग पार्सल यावेळी बीडला पाठवायचं काय?
पाठवायचं पाठवायचं.
पाठवणार. बरं, तुमचं काय मत आहे? तुम्ही तरुण आहात, काय वाटतं तुम्हाला?
आमच्या मताचं म्हणजे आमच्या मनानेच आम्ही ज्याला दिवस दिवस तसं का नाही सांगू शकणार नाही कोणाला दिवस.
अच्छा, काय हवा कोणाची आहे?
हो, म्हणजे जसं कसं आहे आता आमच्या गावाला जी ती येतोय आश्वासन देतोय, पाच वर्षातनं म्हणजे निवडून गेल्यावरती परत ह्या गावाकडं कोण फिरकतच नाही.
हां, फिरकत नाही.
हम्म. त्याच्यामुळं ह्या गावचं जर जे आमच्या गावात चांगलं भल्यापैकी जे करल त्याच्याकडंच आम्ही पळेन जे हां.
अच्छा, म्हणजे स्पष्टपणे खोलून सांगायला तयार नाहीत. काय म्हणताय, काय चाललंय,
काय नाही बघा, ठीक आहे.
काय करता तुम्ही?
काय नाही, शेती करते.
सोसायटीत चेअरमन आहे काय?
हं.
बरं बरं बरं. शेती शेतीत काय अडचणी आहेत का नाही?
हं, हं. काय नाही, सगळं पद्धतशीर आहे.
पद्धतशीर आहे. सरकारने शेतकऱ्यांचं भलं केलं.
हो, आठ हजार रुपये कांद्याला भाव दिला आहे आता.
अच्छा, अजून शेतकऱ्यांच्यासाठी काय काय चांगलं केलंय?
हं. हं, बाजरी एक ते अडीच हजाराने, तूर एक ते बारा दहा बारा हजाराने.
बर बर
आणि काय पाहिजे? मजूर मिळत नाही. मजूर झाले तीनशे रुपये हजेरी, गडी झाला पाचशे आणि सहाशे रुपये मागतो.
हां,
शेतकऱ्याचे जमीन पडून राहिल्या न- ह्या बाकीच्या ह्याच्यामुळं सगळं पद्धतशीर आहे.
बर, पद्धतशीर आहे.
हं, फक्त
हां,
जे खासदार झालं त्यांनी तीस वर्षापूर्वी लोणंद ते पंढरपूर अं, रेल्वे मार्ग मंजूर आहे, त्यांनी एकाने लक्ष राखलं नाही त्याच्यावर.
हं. हं, हं.
अजून ती किती आम्ही वाटू अं, सारखं अं, पाठ त्याचा पाठपुरावा करतो तरी होईना ना.
होय ना, फक्त आश्वासन.
हं, आश्वासन. आणि हवा काय करते माहिती आहे का?
काय हवा काय म्हणते? हं.
बीडच्या खाली तीस की चाळीस किलोमीटरवरचा आमदार इथं निवडून देते ते, आणि इथला जे स्थानिक आमदार आहे त्याला पाडते ते.
हं. हां हां हं.
पण आमचं म्हणणं आहे की आता स्थानिकच आमदार आणायचा आणि स्थानिकच येणार.
बरं, स्थानिक आमदार, स्थानिक आमदार. तुमचं काय मत आहे?
म्हणजे <clears throat> या ठिकाणी आमच्या गावामध्ये तर बघा बघा तुम्हाला सांगतो, माननीय उत्तमराव जानकर साहेबांचीच हवा आहे सध्या आता.
का बरं राम सातपुतेंचं काम चांगलं असं जाहिरात जोरात चालू आहे.
राम सातपुते साहेबांनी अं, मागच्या पाच वर्षामध्ये फक्त आता इलेक्शनच्या पूर्वी एकच राऊंड मारला फक्त गावात एकदा चालले ते पाच वर्षानंतर इलेक्शन पूर्वी आत्ता.
बरं, मध्ये आमदार गायब होते अशी सगळीकडे जाहिरात होते, काय भानगड आहे?
आणि शंभर टक्के गायब होते. त्यांचा मोबाईल पण not reachable होता. अं, विधानसभा लोकसभेचं इलेक्शन झालं ते चार पाच महिने not reachable होते. कोरोना काळामध्ये जे काय वर्ष दीड वर्ष आपला संघर्ष चालू लोकांचा, त्यावेळेस आमचे आमदार तालुक्यात फिरकलेही नाहीत.
भाजपने सोलापूरला त्यांना उमेदवारी देऊन त्यांचा गेम केला असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, तो अं, वैयक्तिकरित्या त्या आमदारांचा आणि त्यांचा प्रश्न आहे तो.
बरं, कोरोना काळात आमदार आले होते का इकडं?
बिलकुल नाही, दीड वर्ष फिरकले पण नाहीत तालुक्यात.
फिरकले नाही, गायब होते. काय म्हणतात, काय प्रश्न काय आहेत शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे?
शेतकऱ्याचा प्रश्न काय आहे? दुष्काळ पडतोय, तलाव आहे, त्यात कुठं गळून जातंय, कुठं आणलं गेलं, असल्यावरच गेले आजपर्यंत. कुठं लक्ष दिलं नाही.
मका उत्पादक, दूध उत्पादकांना काय वाटतंय?
काय वाटतंय आता दर देतात कमी, शेणावर शेतकरी राहतोय शिल्लक, काय राहत नाही शेत नाही, कमी आहे आता.
दुधाला दर चांगला आहे का? का तुम्ही का भांडत नाही त्यासाठी?
काय काय भांडून काहून ऐकतंय आपलं, किती भांडलं तरी
आमदारांनी काय केलं नाही का दुधाच्या दरासाठी, मक्याच्या दरासाठी?
कधी भेटलं नाही, कधी आलंच नाही, काय आलंच नाही आमच्याकडं, तर काय सांगायचं.
कधीच फरक नाही का?
नाही बघितलंच नाही अजून आम्ही तर, नाही दिसले नाही.
आमदार दिसतच नाहीत. बर, आमदाराच्या दारासमोर जाऊन का बसला नाही मग?
<laughs> कशाला जात काय
ईडी सी बी आहे की लगेच मागं.
काय वाटतंय तुम्हाला, कुणाची हवा आहे?
हवा तर कोणी सांगू शकत नाही. हे दुतर्फी आहे पाय.
बरं बरं, वारं तरी सांगा,
आम्हाला काय करायचं ऐकून घ्या. माझा प्रश्न एक आहे.
मतदान कुठल्या मुद्द्यावर करणार तुम्ही?
मतदानाचा विषय नाही, आमचा कार्याचा विषय आहे.
हं.
आमची सामुदायिक विहीर आहे एक, ऐकून घ्या.
हां
साम सामुदायिक विहीर आहे,
इकडे इकडे त्या नंबरला त्या नंबरात राहा.
हां
सामुदायिक आहे.
हां
तिचं बांधकाम व्हावं, खोदकाम व्हावं, एवढंच. हे कोणता आमदार जरी आला
तुमची सामुदायिक विहीर आहे, तिचं खोदकाम हवं, बरोबर?
खोदकाम आणि बंद म्हणजे बांधकाम.
बरं बरं, काय वाटतं तुम्हाला सगळ्याला, कुणाची हवा आहे?
हम्म. हवा काय आता जानकर साहेबच आहे, दुसरं हां.
जानकर साहेब, सातपुतेंची हवा नाही?
सातपुते नाही.
सगळीकडे तर म्हणतात सातपुतेंची हवा आहे.
नाही नाही, आमच्या दृष्टीने अं, जानकर साहेब.
तुमच्या गावातनं तर सर्वे झाला म्हणतात ऐंशी टक्के सातपुतेंना आहे.
नाही, आता ते बाकीचं काय नाही, आम्हाला तर कळतंय बाबा.
बरं,
बाकी इंटरनल काय असलं काय, पण आमच्या त्या दृष्टिकोनातून अं, हीच आहे मग.
या पुढं.
<laughs>
कुठला मुद्दा महत्त्वाचा आहे निवडणुकीत, तुम्हाला काय वाटतंय कुठल्या मुद्द्याच्या आधारे मतदान होईल?
ॲक्च्युली सातपुत्यांचा जो भाजप हा पक्ष आहे, मागच्या दहा वर्षाचा जर विचार केला आणि एकही आश्वासन पूर्ण केलं नाही.
हां
आणि ह्यांचे गृहमंत्री म्हणतात की ते निवडणुकीत दिलेला चुनावी जुमला होता, त्यामुळे कुठलंही आश्वासन हे पूर्ण करायचं नुसतं फसव्या जाहिराती, स्टंटबाजी, मीडियाबाजी ह्याच्यावरच फक्त हे सातपुत्यांचा कारभार चालू आहे.
हं. हां
आमच्या गावासाठी ते म्हणतात की बारा कोटी दिले, इथं पन्नास लाखात सुद्धा काम केलं नाही.
हं.
आता सध्या जरी तुम्ही पिंपरीवर जर बघितला, KOTHALE पिंपरी ते नातेपुते रस्ता, तर पिंपरी नातेपुते रस्ता एकही माणूस जायना झाले, गुडघे एवढे खड्डे पडलेत, लोक आता कारंडीला वळसा मारून जात आहेत.
हं.
ही वस्तुस्थिती वेगळीच आहे. म- आमदार फक्त मीडियाला मॅनेज करून, पत्रकाराला मॅनेज करून हे सगळं राडा चालू आहे.
बर, कमिशन एजंट तयार झालेत अशी एक चर्चा आहे विधानसभेच्या तालुक्यात सगळीकडं, खरं आहे का ते?
हे अगदी वस्तुस्थिती आहे. आज अशी चर्चा आहे की आमदारांनी सगळे स्वतःच कमिशनवर कामं घेतली आणि दुसऱ्याला खाली दिलेली आहेत.
बर,
स्वतःच आमदार एक कॉन्ट्रॅक्टर झालेले आहेत अशी गाव तालुक्यामध्ये खूप चर्चा आहे. हे आमदार कमिशन एजंटच आमदार आहेत अशी पण काही लोकांमध्ये चर्चा सुरू झालेली आहे आता.
धनगर आरक्षणाचा मुद्दा <clears throat> महत्त्वाचा आहे. आंदोलनं झाली, महायुती सरकारनं देवेंद्र फडणवीसांनी आश्वासन दिलं होतं, काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
आपण ते बघितले की दोन हजार चौदाला धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरतीच भाजप सत्तेत आले. आज दहा वर्ष झाली या गोष्टीला, आरक्षण तर मिळालंच नाही.
हं.
आणि आता सध्या ओबीसी आणि मराठा असा वादला निर्माण करून ठेवला आहे आणि आपली पोळी भाजून घ्यायचं.
बर, फसवले, सरळ सरळ फसवले म्हणायचं.
शंभर टक्के फसवले.
काय म्हणते हवा, काय म्हणते इकडची?
उत्तमराव जानकर निश्चितपणाने आमदार होतील.
बरं, अजून कोणाला बोलायचं आहे?
इतिहास आहे तीस वर्षाचा, मोहिते पाटील ठरवतील तीच व्यक्ती आमदार झालेली आहे.
बरं, बाळदादांनी एक स्टेटमेंट केलेलं होतं, एक लाखाच्या फरकाने इथं लीड मिळाल, आणि काल उत्तमराव जानकरांनी स्वतः सांगितलं की आम्ही दीड लाखाच्या लीडपर्यंत पोहोचतोय.
आणि
काय वाटतंय त्याबद्दल? हे खरं तर आत्मविश्वास वाढतोय का ओव्हर कॉन्फिडन्स वाढतोय का हे फक्त <clears throat> ब बेंडकोळीचं बळ दाखवायचं काम चालू आहे.
तालुक्यातली आजपर्यंतचा इतिहास आहे, बाळदादांनी शब्द दिला आणि तो खरा ठरला नाही असं कधी झालं नाही.
तुम्हाला काय वाटतंय?
निश्चितपणानं एक लाखापेक्षा
शंभर टक्के.
तुमचं काय मत आहे?
शंभर टक्के होणार तेच.
बरं, अजून कोणाला बोलायचं आहे का? प्रतिक्रिया या या युवा लाडकी बहीण, लाडकी बहिणीवर योजना बऱ्याच जाहीर झालेल्या आहेत.
लोकसभेला फटका बसल्यानंतर लाडकी बहीण
तुम्हाला काय वाटतंय?
या ठिकाणी खऱ्या अर्थाने तसं म्हणायला गेलं तरी लाडकी बहीण म्हणजे ह्याच्या आधी लाडकी बहीण कुठे गेली ती ही सरकारला निश्चितपणे कळलं पाहिजे.
दहा वर्षापासून यांचं सरकार आहे.
आणि चुनावी जुमला आहे. आणि दुसरा विषय म्हणजे आमच्या माळशिरस तालुक्यामध्ये एक हजार एकोणनव्वद कोटीचा निधी दिलेला आहे.
हं.
मग हा निधी गेला कुठं हे महत्त्वाचा प्रश्न आहे.
बरं, तू बोलणार आहे का?
आमच्या KOTHALE गावाला बारा कोटीचा निधी आलेला आहे.
हं. अलीकडे या.
मग
प्रत्यक्षात झालेलंच नसतं.
हां,
प्रत्यक्षात हा बारा कोटीचा निधी KOTHALE गावात आलेला गेला कुठं?
ठीक आहे. म्हणजे काय निधी नावालाच फक्त जाहिरातीसाठी निधी आहे, वस्तुस्थितीमध्ये कामं झालेली नाहीत.
नावाला नुसतं जाहिरातीसाठी निधी आहे, वस्तुस्थिती आजमध्ये कामे झालेली नाहीत खऱ्या अर्थाने.
हां,
आणि दुसरा विषय म्हणजे बाळदादांनी शब्द दिला म्हणजे शंभर टक्के उत्तमराव जानकर साहेब निवडून आले.
बरं बरं, ठीक आहे. तुमचं काय मत आहे, कोणाची हवा आहे?
आता ओनली तुतारी, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
ओनली तुतारी. कोण आहेत उमेदवार?
उत्तमराव जानकर.
का त्यांना का मत द्यायचं?
अहो, तो आपल्या हक्काचा माणूस आहे. कधी भरपूर कामं केली.
काय कामं केले त्यांनी?
आमच्या तलावाचं काम सत्तेत नसताना त्यांनी केलेलं आहे.
हं.
त्याच्यामुळे उत्तमराव जानकर सारखा चांगला उमेदवार असूच शकत नाही.
बरं बरं बरं. तर आपण बघू शकता KOTHALE या गावामध्ये आपण सर्व मतदार स्थानिक जे ग्रामस्थ आहेत यांच्याशी चर्चा करत होतो आणि या चर्चेमध्ये स्पष्टपणे दिसतंय इथलं वातावरण फिरलेलं आहे, इथली हवा बदललेली आहे. यावेळी स्थानिक भूमिपुत्र जो आहे त्याला साथ द्यायची. या ठिकाणी राम सातपुते यांना सपोर्ट करायला एकही या ठिकाणी मतदार नाही, सपोर्टर नाही, असंही चित्र या ठिकाणी दिसतंय. कोविड काळातली सगळ्यात महत्त्वाची घटना ज्यावेळी या ठिकाणी आमदार हरवलेत असंही बोललं जातंय. लोकसभेनंतर आमदार not reachable होते आणि त्यामुळं यावेळी इथल्या मतदारांचा कौल आहे की आमदारांना कायमचं not reachable करायचं. आपण पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमामध्ये. तुर्तास रजा घेतो आपल्या सगळ्यांची.
रामकृष्ण हरी.
धन्यवाद.